नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे इयत्ता पहिलीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये. आज आपण युनिट 3.7 days of the week. Days म्हणजे दिवस आणि वीक म्हणजे आठवडा. आठवड्याचे दिवस हा घटक पाहणार आहोत. Listen and sing, ऐका आणि गाणे गा. बघा, there are 7 days in a week. There are म्हणजे आहेत, काय 7 म्हणजे 7, डेज म्हणजे काय परत दिवस, इन अ वीक म्हणजे आठवड्यामध्ये किती दिवस असतात, 7 म्हणजे 7 दिवस असतात. चला आता आपण आपल्याला जशा पद्धतीने जमेल तशी ही कविता गायन करूयात. म्हणा, Monday Tuesday, Monday Tuesday, we take a bath every day. म्हणा, we take a bath every day. त्यानंतर Wednesday Thursday, Wednesday Thursday, we eat every day. बघा तुम्हाला वेळ देतोय मग म्हणण्यासाठी, म्हणा we eat every day. पुढे बघा, Friday Saturday, Friday Saturday, we study every day. म्हणा, we study every day. Sunday Sunday, we play every day. परत म्हणूयात, Sunday Sunday, we play every day. अशा पद्धतीने ही कविता आहे. आता आपण कविता थोडक्यात समजून घेऊयात. मंडे म्हणजे सोमवार, ट्यूसडे म्हणजे मंगळवार, we take a bath, bath म्हणजे आंघोळ, एव्हरी डे म्हणजे प्रत्येक दिवशी, आम्ही प्रत्येक दिवशी काय करतो, आंघोळ करतो. त्यानंतर वेन्सडे, वेन्सडे म्हणजे बुधवार, थर्सडे म्हणजे गुरुवार, we eat every day, आम्ही प्रत्येक दिवशी काय, ईट म्हणजे खातो. फ्रायडे म्हणजे शुक्रवार, सॅटरडे म्हणजे शनिवार, we study every day म्हणजे आम्ही प्रत्येक दिवशी काय करतो, अभ्यास करतो. संडे म्हणजे रविवार. बघा परत संडे आलं आहे ना. We play every day म्हणजे आम्ही प्रत्येक दिवशी खेळतो. आता पहा, <clears throat> बघा, लिसन रिपीट अँड लर्न, ऐका परत म्हणा आणि शिका. Today is Friday. बघा टुडे काय आहे, Friday. Yesterday was Thursday. फ्रायडेच्या अगोदर येस्टरडेला काय होतं, थर्सडे. त्यानंतर Tomorrow is Saturday म्हणजे उद्या कोणता आहे? सॅटरडे. आता हेच आपण कशाचं उदाहरण पाहूयात बघा. टुडे is फ्रायडेच्या ऐवजी आपण टुडे is Monday घेऊयात. बघा, टुडे is Monday, मग मंडे टुडे आहे तर yesterday, yesterday was Sunday, yesterday was Sunday. Tomorrow is Tuesday. बघा, आज मंडे आहे टुडे, तर टुमारो is Tuesday. अशा पद्धतीने तुम्ही या सातही दिवसांना एक चक्राकार गतीमध्ये शिकू शकता. Thank you.